भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशातर्फे next gen G S T reform अभियान राबविण्यात येणार असून या अभियानासाठी प्रदेश समिती जाहीर करण्यात आली. यामध्ये विधान परिषदेचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांची सहसंयोजक म्हणून निवड करण्यात आली. त्यांच्या नेतृत्वगुणामुळे व अर्थविषयक विषयांवरील सखोल जाणीवांमुळे या अभियानाला नवे बळ मिळणार आहे. या समितीचे संयोजक म्हणून माजी केंद्रीय अर्थराज्यमंत्री व राज्यसभा खासदार डॉक्टर भागवत कराड यांची निवड झाली असून इतर संयोजकांमध्ये किरीट भन्साली, कोषाध्यक्ष मुंबई भाजपा, दीपक बाबा शिंदे, माजी जिल्हाध्यक्ष व समीर बाकरे, प्रदेश प्रवक्ता यांचा समावेश करण्यात आला. Next gen G S T reform अभियान अंतर्गत उद्योग, व्यापार, करदाते तसेच सामान्य नागरिकांच्या थेट संबंधित सुधारणा राबविण्यात येतील. या सुधारणा केवळ उद्योगपती, व्यापाऱ्यांसाठीच नव्हे तर सामान्य करदात्यांना दिलासा देणाऱ्या ठरतील. जी एस टी अधिक सुलभ, पारदर्शक व सर्वसमावेशक बनविण्याचा प्रयत्न अभियानातून केला जाणार आहे. महत्त्वपूर्ण जबाबदारीसाठी विश्वास दाखवल्याबद्दल निरंजन डावखरे यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले. तसेच या सुधारणांसाठी अखंड प्रयत्न करून जनहितासाठी निर्णय घेतल्याबद्दल केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे विशेष कौतुक केले. महाराष्ट्रात गुंतवणूक व उद्योगवाढीस पोषक वातावरण निर्माण करण्यासोबतच सामान्य नागरिकांच्या दैनंदिन जीवनातही या सुधारणा उपयुक्त ठरतील असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी डावखरे यांच्यासह सर्व सहसंयोजकांचे अभिनंदन करताना म्हटले आहे की महाराष्ट्रातील व्यापारी, उद्योजक, करदाते व सर्वसामान्यांसाठी ही समिती ठोस व परिणामकारक धोरणे मांडेल. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.